अहो, बाजारामध्ये किती महागाचा mango mastani मिळतो, तो जर आपण घरी केला तर चला मी पटकन सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे हा mango mastani कसा करायचा. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे आंब्याचा गर काढलेला आहे, एक वाटी दूध घ्यायचं, तीन ते चार चमच साखर घ्यायची, आइस्क्रीम आणि ड्रायफ्रूट घ्यायचे. आता आंबा तुम्ही कोणत्याही प्रकारचा वापरू शकता असं नाही, पण मी इथे केशर आंबा वापरलेला आहे. तुम्ही साधा नीलम आंबासुद्धा वापरू शकता आणि आइस्क्रीमसुद्धा कोणतीही वापरू शकता. काय करायचं, जारमध्ये काय करायचं, मिक्सरच्या जारमध्ये आंब्याचे पीसेस टाकायचे आपल्याला आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे फ्रेश. इथे मी साय काढलेली आहे तीन चम्मच, दोन ते तीन चम्मच ती साय टाकायची आणि नंतर मग त्याच्यामध्ये एक वाटी आपल्याला दूध टाकायचं आहे. नंतर आइस्क्रीम टाकायची. आइस्क्रीम कोणतीही तुम्ही यूज करू शकता. थोडी आइस्क्रीम टाकायची आपल्याला घट्ट येण्यासाठी. आता सगळं टाकून झाल्यानंतर मग शेवट काय टाकायचे, थोडे ड्रायफ्रूट टाकायचे आपल्याला. आता काजू आणि बदाम ह्या ड्रायफ्रूटचाच वापर केलेला आहे. पल्स मोडवर सुरुवातीला करायचा, नंतर फास्टमध्ये करायचं आपल्याला. बघा आपली अशी पेस्ट छान झालेली आहे. नंतर ग्लासमध्ये आपल्याला सर्व कसं करायचं ते तुम्ही बघा. ग्लासमध्ये सुरुवातीला काय करायचं, आंब्याचे थोडे पीसेस टाकायचे आपल्याला, बारीक तुकडे करायचे, दहा बारा टाकायचे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये आइस्क्रीम टाकायची. आइस्क्रीम एक चम्मच, दोन चम्मच एका ग्लाससाठी आणि आइस्क्रीमच्या वर अजून एक थर टाकायचा आपल्याला. जे आपण पेस्ट केली होती ना मिक्सरवर ते टाकायचं आपल्याला. ग्लासच्या थोडंसं खालीच ठेवायचं, कारण परत आपल्याला त्याच्यामध्ये mango चे पीसेस टाकायचे आहे आणि नंतर अजून आपल्याला आइस्क्रीम टाकायची. दोन चम्मच परत आपल्याला आइस्क्रीम टाकायची आहे, जेवढी आपल्याला लागेल त्याप्रमाणे. आणि वरून थोडे अजून पीसेस टाकायचे आणि ड्रायफ्रूट टाकायचं. बघा आपली झाली आहे mango mastani. अतिशय सुंदर, टेस्टी आणि खूप सुंदर होते. घरीच घरीच तुम्ही करा. मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितली आहे. असे महागाचे वस्तू बाहेर खाल्ल्यापेक्षा घरी जर चांगले फ्रेश खाल्ले ना तर कधीही चांगलेच आहे. तुम्ही नक्की मुलांना हे करून द्या. खूपच छान, सुंदर आणि टेस्टी असा झालेला आहे. नक्की तुम्ही हे mango mastani घरी करून बघा. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त प्या, आनंदी राहा.